आपल्या माऊलीच्या पालखीमध्ये दोस्तांनो एवढं अन्नदान होतंय तर वारकरी इतका त्याचा आनंद म्हणजे वेगळा करतात. बघा सगळं म्हणजे लाडूचं एवढं नाश केला बा, किती नाश केला. आपल्याला जेवढं लागतं तेवढंच घ्यावं ना. असा जर अन्नाचा नाश केला तर काय आहे माऊली, हा काय उपयोग आहे त्याचा? बघा जागोजाग असं झाडाखाली पण तर खाली बुवानी असं म्हणजे अन्नाचा नाश करू नये. आणि काय होतं इतकं अन्नदान आपल्या मा माऊलीच्या वारीत असतं ना दोस्तांनो, मापाच्या बाहेर अन्नदान असतं. पण माऊली काय करतात माहिती का त्याचा बघा असा बघा प्रत्येक जागेवरती बघा किती ठेवलं इथं, तर किती ठेवलंय बाबावर तुम्ही बघा. म्हणजे असं आपल्याला जेवढं लागतं ना तेवढंच घ्यायला पाहिजे. कसं होतं यात माऊली दुसरे पण खाऊ शकतात ना, म्हणजे जेवढं आपल्याला लागतं तेवढंच घ्यायला पाहिजे. एवढ्या अन्नदानाचा वानास करू नये. आणि आपण या वारीमध्ये ना वारीमध्ये अन्नदानाचा इतका लाभ राहतो ना, तेव्हा बघा किती अन्नदानाचं वाईट केलंय बघा. हे काय उपयोग आहे हो याचा? सगळ्या पायाखाली माऊली तुडावतात हे करतात. बघा किती अन्नदानाचा नाश केला बघा. बघा आहे का जागोजाग जागोजाग एवढा नाश नाही करायला पाहिजे माऊलींनी. उपयोगीच नाही नाही एवढा जर नाश केला कसं हो बघा या अन्नदानात एवढे आज या लाडूसाठी जवळजवळ साखर लागते, बेसन पीठ लागते, तेल लागते. तर एवढं अन्नदान तुम्ही वाया घालवता, जेवढं लागतं तेवढंच घ्यायला पाहिजे ना. पण घेत नाहीत माऊली, काय करतात आता हेच का होईना पण बघा ना आता ही काय चकुल्या चकल्या काहीतरी बटाट्याच्या चकल्या आहेत, तर एवढ्या अन्नदानमध्ये नाश करायचं म्हणलं तर कसं काय व्हायचं बघा ना. बघा भरपूर असं टाकलेलं. तर दाव आला हा धावतो तुम्हाला. बघा झाडाच्या बुडामध्ये बघा किती ठेवलंय अन्नदानाला. बघा इथं या याच्यात काहीतरी आहे आणि इथं लाडू. बरं याला कष्ट किती करावं लागतं तुम्हाला तर माहिती ना, पण थोडं कसं माऊलींनी थोडा विचार करून आपल्याला जेवढं लागतं तेवढं घेतलं पाहिजे. आपण एक माऊलीला विचारू आणि थोडा कालवा चाललाय. तर रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय म्हणता का वारी किती तुमची? वारी किती? वारी वारी किती या?
हा हे वारी वय चौदावी.
हा हे अन्नदानाचा नाश होतोय काय म्हणताय याच्याविषयी?
आता हे बघा, सगळे सारखी नसत्यात.
हा हा
खायचं असेल तर घेऊ, नाही तर घेऊ नाही, नाश करू नाही.
हा अजून काय म्हणता?
नाही आता काय म्हणायचे, घेणारला काय म्हणायचं, घेते ते टाकून देते ते.
दाखवते असं नाही दाखव माऊली पडली तिकडे.
खायचं असेल तर घ्यावं.
हा बरोबर आहे ना, हा असलं तर घ्यायला पाहिजे.
हा हा.
आता नाश उपयोगीचा
काय ना लय नाश करते.
आज हे पदार्थ बनवायला किती कष्ट लागते?
मग काय आहे तर लय करताय.
हा, खर्च आहे का नाही? असं सगळ्या रस्त्यावर टाकून दिल्यावर त्याचा उपयोग आहे का?
मिळतंय म्हणजे नाश करते, ते मिळत नसतं मध्ये.
हा, नसतं मिळत तर मग माऊलीच्या वारीत काहीच भेटत नाही.
मग बोंबाले ते मिळत नाही, काय भेटत नाही.
हा, म्हणले असते का नसते?
त्याला काहीच मिळणार नाही, घरी काहीच मिळणार नाही असं नान नाही.
हा, या माणसाला बरोबर आहे असं. हा, घेऊन आहे, बरोबर आहे.
खायचं असेल तर घ्यावं, नाही तर घेऊ नये.
जय हरी माऊली.
जय हरी माऊली, जय.
गाव कुठलं गाव?
कंडारी, कंडारी.
बंधारी.
हा, पहिली वारी आहे.
किती वारी आहे हे अन्नदानाचं असं वा वा ना वा हे असं होतंय, तुम्हाला काय वाटतंय?
चांगलं वाटतं.
ही दा नाश वाटतोय ना, ही असं होतंय ते हा हा किती नाश केला या अन्नाचा?
हे नाश वाटलं, हे टाकलं लोकांना, बराचशी नाश झाला.
हा, मग ही काय वाटतं तुम्हाला, काय म्हणता त्याच्याविषयी?
ते बरोबर नाही, पण त्याला काय करणार, लोक टाकून देते.
असं नाही करायला पाहिजे, बरोबर आहे का नाही?
हो ना, हो ना.
आमचे माऊली इथं बसल्यात. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तुमचं गाव कुठलं गाव?
संभाजीनगर.
संभाजीनगर. वारी वारी किती वारी?
वारीला. वारी तरी आठवी नववी वारी आहे.
आठवी वारी. तुमच्याबरोबर कोण कोण दोघं आला का? दोघंच वारी करतात बाहेरून बाहेर दिंडीत नाही.
दोघं बाहेर.
ही अन्नाविषयी काय म्हणतात?
अन्नाविषयी ज्याला लागलं त्यानंच घ्यायला पाहिजे.
हा, एवढा म्हणजे असं नाश करणं चुकीचं आहे.
बस, नाश नाही झाला पाहिजे आणि ज्याला लागलं तेवढं लागलं तेवढंच घ्यायला पाहिजे.
आता ही जर नाही वाटप केली तर म्हणतात माऊलीच्या वारीत काहीच भेटत आणि हे नाश नाश.
काहीच भेटत नाही आणि या असं नासाडा होऊन जातो बाबा.
तुमचं काय म्हणणं होतं? जय हरी.
जय हरे रामकृष्ण हरे.
तुमचं काय म्हणणं आहे का?
काय नाही, आपलं जेवढं लागलं तेवढंच घ्यायला खायला पाहिजे, नाही तर बाकीचं फेकून नाही द्यायला पाहिजे.
काय पाहिजे ते पाहिजे ती. बरं, आज लाडू बनवायला किती खर्च या?
काही नाही. ब- एक लाडू करायला म्हणलं कमीत कमी तो एक हजारानं कोटीनं प- खर्च येतो त्याला.
काय का नाही खर्च? बरं, त्याला काय काय लागत नाही?
हा, दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार रुपये पंक्तीवाला देतो तर पन्नास हजार रुपये खर्च लागतो तो माऊलीच्या दिंडीला.
व्यवस्थित जरा अन्नदान हे करायला पाहिजे लोकांनी, असं नाही करायला पाहिजे.
हा हा, एव- जो अन्नदान करतो त्याचं व्यवस्थित पॅटर्न व्हायला पाहिजे, कारण त्यांना पुण्य लागतं, आपल्याला पुण्य लागतं.
फायदा व्हायला पाहिजे असं. हा, बरोबर. रामकृष्ण हरी.
राम.
जय.